नमस्कार, MASHALNEWSnetwork या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण बघतोय गेल्या 5 दिवसापासून जे आंदोलन सुरू होतं या आंदोलनाला कुठेतरी यश मिळाले असल्याचं आपल्याला निदर्शनास येतंय.
चलो.
बघू शकतो आपण,
हाँ, ओके ओके.
मयूर ठाकूर यांची प्रकृती खालावली होती
एक मिनिट, एक मिनिट.
आणि आज संध्याकाळी पोलीस प्रशासन तसेच जिल्हा प्रशासनाकडून त्यांना एक आश्वासनपत्र देण्यात आलेलं आहे. या आश्वासनपत्रामध्ये संबंधित विभागावर कारवाई करून योग्य तो निर्णय घेऊ असं नमूद केलेलं आहे.
हाँ, ले लो. हो, काढला फोटो, व्हिडिओ चालू दोनों दोनों चालू है.
बघू शकतो आपण, पोलीस अधिकारी आहे आणि जिल्हा प्रशासनाचे सखाराम घरत जे नायब तहसीलदार आहेत ते हे आश्वासनपत्र घेऊन आले होते. प्रशासनाच्या उपस्थितीमध्ये हे उपोषण
बस बस थोडा एक
मागे घेण्यात आलेलं आहे. जरी मागे घेण्यात आलं असलं तरी 20 दिवसांचा कार्यकाळ देऊन पुन्हा या उपोषणाला सुरुवात होईल असं उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे.
धन्यवाद, भरपूर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
बघू शकतो आपण, मयूर ठाकूर यांना ज्यूस मधनं हे उपोषण
थोडस दुसरं तोंड लाव, तोंड लाव, दुसरं तोंड लाव.
सोडण्यासाठी प्रशासनाने पुरेपूर प्रयत्न करून
विजय साहेब,
त्यांना उपोषण सोडण्यास भाग पाडलं आहे.
मनोगत मनोगत आता मनोगत व्यक्त करा आणि रेकॉर्डिंग करा, मनोगत व्यक्त करा.
पण हे एवढ्यावरच थांबणार नसून जोपर्यंत योग्य ती कारवाई होत नाही यासाठी 20 दिवसांचा काळ उपोषणकर्त्यांनी प्रशासनाला दिलेला आहे.
कसं आहे, भूमिपुत्र संघटनेच्या माध्यमातून आपले दळवी साहेब, हर्षद दळवी आणि मयूर ठाकूर यांनी जे काही सामाजिक हितासाठी जे काही उपोषण केलं होतं, आमरण उपोषण, त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाने हे आम्ही सर्वात जास्त पहिलं श्रेय देतो पोलीस प्रशासनाला, कारण पोलीस प्रशासनाने त्याची चांगल्या प्रकारे दखल घेऊन 5 दिवस दिवस रात्र जी काही मेहनत घेऊन त्याला जे काही संरक्षण देण्यात आलं आणि जो म्हणजे सगळ्या गोष्टीचा म्हणजे दखल घेऊन पोलीस प्रशासनाने पहिली दखल घेतली की त्यांना कुठेतरी त्याच्यामधनं परावृत्त केलं पाहिजे आणि त्यांनी NHAI वरती एक पत्रक काढून मनोर पोलीस स्टेशननी, आणि मनोर पोलीस स्टेशन आम्ही आभार मानतो.
आता बघायचं आहे की पुढे कशा पद्धतीने कारवाई होते आणि कशा पद्धतीने उपोषणकर्त्यांना न्याय मिळतोय, जनतेला न्याय मिळतोय.
तसंच जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचे काही प्रतिनिधी जे तहसीलदार, नायब तहसीलदार जे आहेत त्यांना पाठवून 15 दिवसाचा अवधी घेतलेला आहे. 15 दिवसाचा अवधी आम्ही त्यांच्या पत्रावरती आम्ही फक्त स्थगिती देतो आहे, परंतु 15 दिवसानंतर आम्ही त्याला 20 दिवसाचा टायमिंग देतो. 20 दिवसामध्ये जर त्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे कार्यवाही केली नाही तर 20 दिवसानंतर कुठलंही इंटिमेशन न देता आम्ही आम्ही पुढे आमरण उपोषण, मोर्चा किंवा आंदोलन करण्याचा इशारा फक्त देतोय. आणि आम्ही सर्वांच्या वतीने, सर्व संघटनांच्या वतीने पालघर पोलीस आपले जिल्ह्याचे अधीक्षक बाळासाहेब पाटील, त्यांची पूर्ण टीम, मनोर पोलीस स्टेशन आणि पूर्ण संपूर्ण पालघरची टीम वगैरे यांचे सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो की असंच त्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि आम्हाला त्या मदत करत राहावी.
भूमिपुत्र संघटनेचा विजय असो.
आणि आज रोजी सदरचं उपोषण तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करीत आहोत.